अकोल्यातील वाशिम बायपास परिसरात काल रात्री तरुणांच्या दोन गटात मोठा राडा झाला. दगडफेक, लाथाबुक्क्या, काट्यांचा वापर करतही मारामारी झाली. या घटनेत 6 जण जखमी झाले असून संपूर्ण प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. पोलीस तपास सुरू आहे. Akola शहर पुन्हा एकदा मध्यरात्रीच्या राड्याने हादरले. वाशिम बायपास परिसरातील न्यू नितीन बार रेस्टॉरंट येथे दोन गटांमध्ये भीषण वाद झाला आणि क्षणार्धात हा वाद उग्र रूप धारण करत मारामारीत बदलला. दगडफेक, लाथाबुक्क्या तसेच काठ्यांचा वापर करून एकमेकावर हल्ले करण्यात आले आहे. या हाणामारीत सराईत गुन्हेगारांचाही समावेश असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. या राड्यात एकूण 6 जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दोन्ही गटातील प्रत्येकी 3 जण जखमी झाल्याचे समोर आले आहे. घटनेचे थरारक CCTV footage समोर आल्यामुळे संपूर्ण प्रकार उघड झाला आहे. फुटेजमध्ये काही तरुण दगडफेक करताना, हातघाईवर जाताना तसेच सिमेंटच्या खांबाचा वापर करताना दिसत आहेत. प्राथमिक चौकशीत समजते की अगदी क्षुल्लक कारणावरून हा वाद झाला, मात्र त्याचे रूप एवढे भयावह झाले की परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. जुने शहर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन गुन्हा नोंदवला असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान वाशिम बायपास परिसरात सध्या तणावपूर्ण शांतता निर्माण झाली आहे. पोलिसांनी नागरिकांना अफवावर विश्वास न ठेवण्याचे आवाहनही केले आहे. या राड्यांमुळे शहरातील कायदा सुव्यवस्थेबाबत पुन्हा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे.